नमस्कार, साडे अकराच्या बातमीपत्रात मी श्रीराम केळकर आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. बँकांमध्ये दोन हजार पाच सालापूर्वीच्या नोटा जमा करायला रिझर्व्ह बँकेची परवानगी. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि किर्गिस्तानचे राष्ट्रपती आतमबायेव्ह यांच्या दरम्यान आज नवी दिल्लीत होणार बैठक. तुर्कस्तानात अंकारा इथं रशियन राजदूत आंद्रे कार्लोव्ह यांची हत्या, हत्येचा जगभरातून निषेध. देशाचे चव्वेचाळीसावे सरन्यायाधीश म्हणून जगदीश सिंह खेहर यांच्या नियुक्तीला राष्ट्रपतींनी दिली मंजुरी. राज्यातली चारशे रेल्वे स्थानकं दोन हजार अठरापर्यंत वायफाय सुविधेनं सुसज्ज करण्याचं उद्दिष्ट, मुख्यमंत्र्यांनी दिले निर्देश. आणि उत्तर भारतातल्या गडद धुक्यामुळे पंधरा जानेवारीपर्यंत अठ्ठ्याहत्तर रेल्वे गाड्या रद्द करण्याचे रेल्वे मंत्रालयाचा निर्णय. आणि आता पाहूया बातम्या विस्तारानं. बँकांमध्ये पाचशे तसंच हजार रुपयांच्या रद्द झालेल्या जुन्या नोटांबरोबरच दोन हजार पाच सालापूर्वीच्या नोटा जमा करायला रिझर्व्ह बँकेनं परवानगी दिली आहे. या नोटा बँकांनी स्वीकाराव्यात असंही बँकेनं स्पष्ट केलं आहे. मात्र या नोटांच्या बदल्यात नवीन नोटा मिळणार नाहीत असंही रिझर्व्ह बँकेनं सांगितलं आहे. कारण या दोन हजार पाच पूर्वीच्या नोटा केवळ रिझर्व्ह बँकेच्या कार्यालयातच बदलून घेण्याची परवानगी आहे. दरम्यान नाशिक शहरात काल दोन वेगवेगळ्या ठिकाणी छापे घालून पोलिसांनी तीस लाख रुपयांच्या नव्या नोटा जप्त केल्या. या सर्व नोटा दोन हजार रुपयांच्या आहेत. पोलिसांनी चार जणांना ताब्यात घेतलं आहे. ठाणे शहरातही पोलिसांनी तेवीस लाख रुपये किमतीच्या दोन हजारांच्या नोटा जप्त केल्या. पोलिसांनी दोघांना अटक केली आहे. उत्तर प्रदेशात मिरत इथं सिंचन विभागातल्या अधिकाऱ्याच्या लॉकरमधून अडीच कोटी रुपये रोख आणि तीस किलो चांदी पोलिसांनी जप्त केली आहे. आर के जैन असं या अधिकाऱ्याचं नाव असून त्याच्या घरातही बावीस लाख रुपये सापडले आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज किर्गिस्तानचे राष्ट्रपती आतमबायेव्ह यांच्याबरोबर द्विपक्षीय चर्चा करणार आहेत. नवी दिल्लीत होणाऱ्या या चर्चेत व्यापार आणि संरक्षण संबंध अधिक दृढ करण्यावर भर दिला जाईल. आतमबायेव्ह भारत दौऱ्यावर आले असून त्यांच्यासोबत वरिष्ठ नेत्यांचं शिष्टमंडळ देखील आलं आहे. गेल्या वर्षी पंतप्रधानांच्या किर्गिस्तान दौऱ्यात दोन्ही देशांदरम्यान संरक्षण सहकार्य वाढवण्यासाठी तसंच वार्षिक संयुक्त सैन्य अभ्यास करण्यासाठी करार झाला होता. चार दिवसांच्या भारत दौऱ्यादरम्यान आतमबायेव्ह हे राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांचीही भेट घेणार आहेत. किर्गिस्तानच्या राष्ट्रपतींची भारताला भेट देण्याची ही पहिलीच वेळ आहे.
तुर्कस्तानात अंकारा इथं काल रशियन राजदूत आंद्रे कार्लोव्ह यांची हत्या करण्यात आली. एका प्रदर्शनात कार्लोव्ह भाषण करण्याच्या तयारीत असताना त्यांच्यावर गोळीबार झाला. त्यात ते जखमी झाले. त्यांना रुग्णालयात नेलं असता त्यांचं निधन झाल्याचं जाहीर करण्यात आलं. हल्लेखोराला ताब्यात घेण्यात आलं आहे. या हत्येचा संयुक्त राष्ट्र संघासह अमेरिकेसह जगभरातून निषेध होत आहे. संयुक्त राष्ट्रसंघाचे महासचिव बान की मून यांनी हा अविचारी दहशतवादी हल्ला असल्याचं म्हटलं आहे. अमेरिकेचे नवनिर्वाचित राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प, रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांनीही या हल्ल्याचा निषेध केला आहे. रशिया आणि तुर्कस्तानच्या परस्पर संबंधांवर झालेला हा हल्ला आहे, असं पुतीन यांनी म्हटलं आहे. देशाचे चव्वेचाळीसावे नवे सरन्यायाधीश म्हणून जगदीश सिंह खेहर यांची नियुक्ती करण्यात आली आहे. यासंबंधीची अधिसूचना काल राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी जारी केली. विद्यमान सरन्यायाधीश टी एस ठाकूर यांचा कार्यकाल तीन जानेवारी दोन हजार सतरा रोजी संपत असून चार जानेवारीला खेहर या पदाची शपथ ग्रहण करणार आहेत. जगदीश सिंह यांनी अनेक घटनापीठांचे प्रमुख न्यायमूर्ती म्हणून काम केलं आहे. सहारा समूहाचे प्रमुख सुब्रतो रॉय यांच्या विरोधात खेहर यांनी दिलेला निकाल विशेष गाजला आणि सामान्य जनतेला सहाराच्या दोन कंपन्यात गुंतवलेले पैसे परत मिळू शकले. दहा लाख रुपयांपेक्षा जास्त उत्पन्न असणाऱ्या आयकरदात्यांची माहिती आयकर विभाग लवकरच पेट्रोलियम मंत्रालयाकडे देणार आहे. या करदात्यांना घरगुती गॅसवर दिलं जाणारं अनुदान रद्द करण्याचा पेट्रोलियम मंत्रालयाचा विचार आहे. या करदात्यांचे पॅन कार्ड नंबर, त्यांची जन्मतारीख, दूरध्वनी क्रमांक आणि इतर संपूर्ण माहिती पेट्रोलियम मंत्रालयाला मिळणार आहे. गरज नसलेल्या नागरिकांनी स्वेच्छेनं अनुदान घेऊ नये आणि बाजारभावानंच घरगुती गॅस खरेदी करावी, असं आवाहन केंद्र सरकारनं याआधीच केलं आहे. राज्यातली चारशे रेल्वे स्थानकं दोन हजार अठरापर्यंत वायफाय सुविधेनं सुसज्ज करण्याचं उद्दिष्ट आहे. त्यासाठी railway, Google India, M T N L, B S N L आदी यंत्रणांनी सर्वंकष आराखडा तयार करावा, असे आदेश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल मुंबईत दिले. रेल्वे स्थानकांवर वायफाय सुविधा देण्याच्या कामांचा आढावा घेण्यासाठी काल मुख्यमंत्र्यांच्या वर्षा निवासस्थानी बैठक आयोजित करण्यात आली होती. त्यामध्ये ते बोलत होते. यासाठी स्वतंत्र समिती स्थापन करण्याच्या सूचनाही मुख्यमंत्र्यांनी दिल्या. स्वातंत्र्यवीर सावरकरांची जाज्वल्य राष्ट्रभक्ती आणि स्फूर्ती देणारं काव्य आणि साहित्यामुळे अनेक स्वातंत्र्य सैनिक निर्माण झाले. त्यांचे विचार अजूनही प्रेरणादायी आहेत, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. ते काल पुण्यात स्वातंत्र्यवीर सावरकर स्मारकाच्या नूतनीकरण आणि उद्घाटन समारंभानंतर बोलत होते.
पालकमंत्री गिरीश बापट, सामाजिक न्याय राज्यमंत्री दिलीप कांबळे, महापौर प्रशांत जगताप आणि इतर मान्यवर यावेळी उपस्थित होते. कार्यक्रमात राणी लक्ष्मीबाई मुलींच्या सैनिकी शाळेतील विद्यार्थिनींनी पथसंचलन केलं आणि मुख्यमंत्र्यांना मानवंदना दिली. या सभागृहात अद्ययावत अध्ययन केंद्र आणि ग्रंथालय असून सावरकरांवरील साहित्य उपलब्ध करून देण्यात आलं आहे. सावरकरांवर तयार करण्यात आलेली पंधरा मिनिटांची लघुचित्रफीत स्मारकाला भेट देणाऱ्यांना दाखवण्यात येणार आहे. अरबी समुद्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं आंतरराष्ट्रीय दर्जाचं स्मारक उभारण्यासाठी आवश्यक असणारी ना हरकत प्रमाणपत्र गेल्या दोन वर्षात राज्य शासनानं दिली असल्याची माहिती शिवस्मारक समितीचे अध्यक्ष आमदार विनायक मेटे यांनी काल मुंबईत वार्ताहरांना दिली. या प्रकल्पाच्या आराखड्यालाही राज्य सरकारनं मान्यता दिली असून त्यानुसार हे काम दोन टप्प्यांमध्ये पूर्ण करण्यात येणार आहे. या स्मारकाच्या स्थानी शिवकालीन वातावरण निर्मिती करण्यात येणार असून जलदुर्गासारखी तटबंदी, मत्स्यालय, ग्रंथालय, कला संग्रहालय यांचीही उभारणी करण्यात येणार असल्याचं मेटे यांनी यावेळी सांगितलं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मापासून ते राज्याभिषेकापर्यंतच्या प्रसंगांचे देखावे या स्मारकात तयार करण्यात येणार असल्याचं मेटे यांनी पत्रकारांना सांगितलं. या ऐतिहासिक राष्ट्रीय स्मारकाचं भूमिपूजन येत्या चोवीस डिसेंबरला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणार आहे. अरबी समुद्रात उभारण्यात येणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाच्या भूमिपूजनासाठी राज्यातल्या सत्तरहून अधिक नद्यांचं जल आणि गड किल्ल्यांची माती आणण्यात येणार आहे. त्यामध्ये बुलढाणा जिल्ह्यातल्या शिवाजीराजांचं आजोळगाव असणाऱ्या सिंदखेड राजा इथल्या राजे लखुजी जाधव यांच्या राजवाड्याची माती आणि तळ्याच्या जलाचाही समावेश आहे, अशी माहिती जिल्ह्याचे पालकमंत्री पांडुरंग फुंडकर यांनी काल खामगाव इथं बातमीदारांना दिली. या स्मारकाच्या पहिल्या टप्प्यासाठी तेवीसशे कोटी खर्च येणार असल्याची माहिती त्यांनी दिली. मुंबईच्या अरबी समुद्रात बांधण्यात येणाऱ्या शिवस्मारकामुळे मत्स्यसंपत्ती नष्ट होऊन मच्छीमारांचं नुकसान होणार आहे. त्यामुळे चोवीस डिसेंबरला पंतप्रधानांसमोर आंदोलन करण्याचा इशारा मच्छीमार सर्वोदय सहकारी सोसायटीनं दिला आहे. मुंबईत काल झालेल्या पत्रकार परिषदेत त्यांनी ही माहिती दिली. शिवस्मारकामुळे समुद्रातली मत्स्य व्यव समुद्रातल्या मत्स्य व्यवसायातून मिळणारा रोजगार नष्ट होईल, तसंच मुंबईच्या किनारपट्टीवरील मच्छीमार उद्ध्वस्त होईल, अशी भीती पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केली. आता सह्याद्री वाहिनीच्या वृत्त विभागासाठी स्ट्रिंगर्सची नियुक्ती करण्याबाबतची माहिती जाणून घेऊया.
प्रसारभारती भारत लोकसेवा प्रसारक प्रादेशिक वृत्त विभाग दूरदर्शन केंद्र मुंबईतर्फे छत्तीस जिल्ह्यांकरता स्ट्रिंगर्सचं पॅनल तयार करण्यासाठी अर्ज मागवण्यात येत आहेत. अर्ज पाठवण्याची मुदत वाढवण्यात आली असून वीस जानेवारी दोन हजार सतरापर्यंत सायंकाळी पाच वाजेपर्यंत अर्ज प्रादेशिक वृत्त विभाग दूरदर्शन केंद्र पी बी मार्ग वरळी मुंबई तीस या पत्त्यावर पाठवावेत. अर्ज आणि अधिक माहिती W W W dot D D K Mumbai dot O R G या संकेतस्थळावर उपलब्ध.
जळगाव इथं संत गाडगेबाबा यांच्या स्मृतिदिनानिमित्त महापालिकेतर्फे महास्वच्छता अभियानाचं आज आयोजन करण्यात आलं आहे. या अभियानाचं उद्घाटन महापौर नितीन लड्ढा यांच्या हस्ते झालं. जिल्हाधिकारी रुबल अग्रवाल यांचीही यावेळी उपस्थिती होती. आज सकाळी सुरू झालेल्या या अभियानाची सुरुवात संत गाडगेबाबा उद्यानापासून करण्यात आली. या महास्वच्छता अभियानात एकशे सदतीस संस्थांचे दहा हजार सदस्य तसंच महापालिका आणि विविध शासकीय कार्यालयांचे कर्मचारी आणि हजारो नागरिक आणि विद्यार्थी यांनी सहभाग घेतला आहे. पुण्यात भरलेल्या कोथरूड सांस्कृतिक महोत्सव दोन हजार सोळाची काल सांगता झाली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यावेळी उपस्थित होते. या सांस्कृतिक महोत्सवाच्या माध्यमातून कोथरूडची नवी ओळख निर्माण होत आहे. या महोत्सवातून सामाजिक बांधिलकीही जपली जात आहे असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. गायक महेश काळे यांना संस्कृती कला पुरस्कार दोन हजार सोळानं यावेळी गौरवण्यात आलं. आपला प्रभाग स्मार्ट प्रभाग या मोबाईल ॲपचं उद्घाटनही मुख्यमंत्र्यांनी यावेळी केलं. महोत्सवाचे संयोजक मुरलीधर मोहोळ यांनी हा सांस्कृतिक महोत्सव भरवण्यामागची भूमिका सांगितली. पालकमंत्री गिरीश बापट, खासदार अनिल शिरोळे, सामाजिक न्याय राज्यमंत्री दिलीप कांबळे आणि इतर मान्यवर यावेळी उपस्थित होते. ग्रामीण भागातल्या महिलांनी बचत गटाच्या माध्यमातून व्यवसाय सुरू करून स्वतःच्या पायावर उभं राहावं असं आवाहन खासदार प्रतापराव जाधव यांनी केलं. बुलडाणा जिल्हा परिषदेच्या वतीनं बचत गटांनी तयार केलेल्या वस्तूंच्या प्रदर्शनाचं उद्घाटन काल जाधव यांच्या हस्ते झालं. बचत गटांनी तयार केलेल्या वस्तूंना बाजारपेठ मिळावी आणि या वस्तूंची नागरिकांना माहिती व्हावी यासाठी या प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं आहे. बचत गटांना कायमस्वरूपी बाजारपेठ, सक्षमीकरण, शासकीय योजनांचा लाभ तसंच शासकीय कार्यालयांमध्ये लागणारं साहित्य बचत गटांकडून खरेदी करावं अशा सूचना जाधव यांनी यावेळी केल्या. हे प्रदर्शन तेवीस डिसेंबरपर्यंत सुरू राहील.
राज्यात गेल्या सहा महिन्यात सुमारे पन्नास टक्के परदेशी गुंतवणूक झाली असून राज्यात औद्योगिक क्षेत्रात होत असलेल्या विकासामुळे महाराष्ट्र राज्य हे एक शक्तिशाली राज्य म्हणून पुढे येत आहे. उद्योगमंत्री सुभाष देसाई यांनी हे प्रतिपादन केलं. राज्यासोबत आर्थिक संबंध दृढ करण्याच्या उद्देशानं मुंबईत फिक्की आणि कोरिया ट्रेड इन्व्हेस्टमेंट प्रमोशन एजन्सीनं आयोजित केलेल्या कोरियन एक्स्पो या तीन दिवसीय प्रदर्शनाच्या उद्घाटन प्रसंगी ते काल बोलत होते. राज्य विकासाच्या दृष्टीनं पावलं उचलत असून औरंगाबाद हे राज्यातलं पहिलं औद्योगिक केंद्र म्हणून पुढे येत आहे, असंही त्यांनी सांगितलं. औरंगाबाद राष्ट्रीय विमानतळाचं आंतरराष्ट्रीय विमानतळात रूपांतर करण्यात येईल, असंही देसाई म्हणाले. दिल्ली मुंबई औद्योगिक कॉरिडॉरचं काम प्रगतीपथावर असून पुण्याजवळ औद्योगिक पार्क उभारण्यात येणार असल्याचंही देसाई यांनी यावेळी सांगितलं. समाजातील अंधश्रद्धा आणि चुकीच्या प्रथांवर आपल्या कीर्तनातून घणाघाती प्रहार करणाऱ्या, स्वतःच्या कृतीतून स्वच्छतेचं महत्त्व बहुजन समाजाला पटवून सांगणाऱ्या संत गाडगेबाबांचा आज स्मृतिदिन.
संत गाडगेबाबांचं मूळ नाव डेबुजी झिंगराजी जाणोलकर. अमरावती जिल्ह्यातल्या शेडगाव इथं त्यांचा जन्म झाला. स्वच्छतेला ते प्रतिपरमेश्वर मानत आणि म्हणूनच एका हातात झाडू आणि दुसऱ्या हातात गाडगं घेऊन ते गावागावात हिंडले. बाबांचं कीर्तन म्हणजे लोकसंवादाचं एक उत्तम उदाहरण. अशिक्षित आणि अंधश्रद्धेच्या गर्तेत अडकलेल्या लोकांना आपल्या कीर्तनातून त्यांनी मानवतेचा संदेश दिला. दारूमुळे संसाराची स्वतःची होणारी वाताहत, अशिक्षितपणामुळे ओढवणारी दैन्यावस्था त्यांनी कीर्तनाद्वारे लोकांसमोर मांडली. कोंबडी बकरी बळी देऊन देव कधीही प्रसन्न होणार नाही. कष्ट केल्याशिवाय, योग्य शिक्षण घेतल्याशिवाय समाजात शहाणं म्हणून जगता येणार नाही. देव मंदिरात नाही तर जित्या जागत्या माणसांमध्ये आहे, असे मौलिक विचार त्यांनी अशिक्षित समाजापुढे मांडले आणि त्याकरता संपूर्ण आयुष्य वेचलं. त्यांच्या कीर्तनामुळे, समाज प्रबोधनामुळे धनिकांकडून मिळणाऱ्या पैशातील कपर्दिकही स्वतःकरता न घेता त्यातून त्यांनी नाशिक, पंढरपूर, पुणे, आळंदी इथे विविध शैक्षणिक संस्था, धर्मशाळा, दवाखाने आणि मुक्या प्राण्यांकरता निवारे बांधले. साधी राहणी, कठोर परिश्रम आणि गरिबांची निस्वार्थी सेवा गाडगेबाबांनी आयुष्याच्या अखेरच्या क्षणापर्यंत केली.
वीस डिसेंबर एकोणीसशे छप्पन्न रोजी या थोर समाजसुधारक संताचं निधन झालं.
पश्चिम विभागीय आंतरविद्यापीठ खो खो स्पर्धेचं उद्घाटन परभणीच्या जामकर महिला विद्यालयाच्या क्रीडांगणावर काल झालं. या स्पर्धेच्या यजमानपदाचा मान यंदा नांदेड विद्यापीठाला मिळाला आहे. क्रीडा ज्योत प्रज्वलित करून स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर पंडित विद्यासागर यांनी या स्पर्धेचं उद्घाटन केलं. या स्पर्धेत महाराष्ट्रासह मध्य प्रदेश, गोवा, गुजरात, राजस्थान या राज्यांमधल्या बावन्न विद्यापीठांचे संघ सहभागी झाले आहेत. बाद आणि साखळी पद्धतीनं खो खो स्पर्धा होत असून स्पर्धेसाठी राज्यात प्रथमच मॅट वापरण्यात येणार आहे. स्पर्धेत पाचशे अठरा खेळाडू सहभागी झाले असून तीस पंचांची नियुक्ती करण्यात आली आहे. चार दिवस चालणाऱ्या या स्पर्धांचा समारोप गुरुवारी होणार आहे. नंदुरबार जिल्ह्यातल्या सारंगखेडा इथं दरवर्षी एकमुखी दत्ताची यात्रा भरते. शेतकरी वर्गासाठी वर्षभराची शेती आणि संसारोपयोगी साहित्य खरेदी, मनोरंजनाची साधनं तसंच खाद्यपदार्थांसाठी ही यात्रा प्रसिद्ध आहेच. मात्र घोड्यांच्या खरेदी विक्रीसाठी देशभरात या यात्रेची ख्याती आहे. या ठिकाणी घोडेस्वारीच्या साहित्याचीही मोठी विक्री होते. घोड्यांच्या व्यवसायात इथं कोटींची उलाढाल दरवर्षी होते. पारंपरिक पद्धतीनं भरत असलेल्या या यात्रेला राज्याचे पर्यटन मंत्री जयकुमार रावल यांच्या प्रयत्नातून चेतक फेस्टिव्हलचं स्वरूप आलं आहे. राज्य शासनाच्या पर्यटन विभागाकडून या महोत्सवासाठी भरघोस निधी देखील मिळाला आहे. तसंच देशविदेशातून येणाऱ्या पर्यटकांसाठी न्याहारी आणि निवास योजना राबवण्यात आली. चेतक फेस्टिव्हल अंतर्गत अश्वसौंदर्य, अश्वनृत्य, अश्वदौड अशा स्पर्धा, अश्वप्रदर्शन असे अनेक उपक्रम राबवले जात आहेत. चलनी नोटांचा तुटवडा भासू नये यासाठी घोडे बाजारात खरेदी विक्रीकरता सेंट्रल बँक ऑफ इंडियानं ठिकठिकाणी स्वाईप मशीन्स ठेवल्या आहेत. बचत गटाच्या माध्यमातून महिलांनी तयार केलेल्या साहित्याचं आणि पदार्थांचं प्रदर्शन आणि विक्रीही या ठिकाणी केली जाते.
आपल्याला संधी आहे आणि प्रत्येक संधीचं सोनं करण्याच्या दृष्टिकोनातून महाराष्ट्र सरकार कटिबद्ध आहे. मागासलेला आमचा आदिवासी जिल्ह्यामध्ये घोड्याचा महोत्सव होतो, होलीचा महोत्सव होतो, या दोघंही महोत्सवांना कॅश करणं, विश्वासमोर महाराष्ट्रासमोर आणणं आणि देशातल्या लोकांना याच्यासमोर ही माहिती देणं हे अत्यंत गरजेचं होतं. पर्यटन विभागाने भरीव अशी निधी दिलेली आणि याला मार्केटिंग करण्याचा देशभरामध्ये प्रयत्न केलेला आहे.
उत्तर भारतातल्या गडद धुक्यामुळे रेल्वेनं पंधरा जानेवारीपर्यंत अठ्ठ्याहत्तर रेल्वेगाड्या रद्द करण्याचा निर्णय घेतला आहे. रेल्वे मंत्रालयाचे वरिष्ठ अधिकारी नीरज शर्मा यांनी ही माहिती दिली. गेले काही दिवस धुक्यामुळे जवळपास शंभर गाड्या रोजच उशिरानं धावत आहेत, तर काही गाड्या रद्द कराव्या लागल्या आहेत. यावर्षी धुकं सुरुवातीपासूनच जास्त आहे, त्यामुळे हा निर्णय घेतल्याचं शर्मा यांनी सांगितलं. राज्यात नागपूरमध्ये सात पूर्णांक आठ अंश सेल्सिअस इतकं किमान तापमान तर अहमदनगरमध्ये आठ अंश सेल्सिअस इतकं तापमान नोंदवण्यात आलं. येत्या चोवीस तासात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं असेल असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. आणि शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. बँकांमध्ये दोन हजार पाच सालापूर्वीच्या नोटा जमा करायला रिझर्व्ह बँकेची परवानगी. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि किर्गिस्तानचे राष्ट्रपती आतमबायेव्ह यांच्या दरम्यान आज नवी दिल्लीत होणार बैठक. तुर्कस्तानात अंकारा इथं रशियन राजदूत आंद्रे कार्लोव्ह यांची हत्या, हत्येचा जगभरातून निषेध. देशाचे चव्वेचाळीसावे नवे सरन्यायाधीश म्हणून जगदीश सिंह खेहर यांच्या नियुक्तीला राष्ट्रपतींनी दिली मंजुरी. राज्यातली चारशे रेल्वे स्थानकं दोन हजार अठरापर्यंत वायफाय सुविधेनं सुसज्ज करण्याचं उद्दिष्ट, मुख्यमंत्र्यांनी दिले निर्देश. आणि उत्तर भारतातल्या गडद धुक्यामुळे पंधरा जानेवारीपर्यंत अठ्ठ्याहत्तर रेल्वे गाड्या रद्द करण्याचा रेल्वे मंत्रालयाचा निर्णय. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी अडीच वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.